की थंडी सुरू झाली की तब्येतीची काही ना काही तक्रार सुरू होते. ते होऊ नये म्हणून रोज आल्याची वडी खाणं उत्तम असतं. आल्याची वडी करायला खूपच सोपी असते आणि चवीलाही मस्त लागते. चला बघूया कशी करायची. नमस्कार, Kanchan Bapat Recipesमध्ये तुमचं स्वागत. आल्याची चविष्ट वडी करण्यासाठी फक्त हे चार पदार्थ लागतात. हे एक वाटी आलं स्वच्छ धुवून घेतलंय, ते सोलून किसून घेऊया. किसलेलं आलं मिक्सरवर बारीक करून घेऊ. लागलं तर यासाठी थोडं पाणी वापरू शकता. हे एक वाटी म्हणजे शंभर ग्रॅम आलं आहे. आलं छान बारीक वाटून झालं आहे. पॅनमध्ये एक कप म्हणजे दोनशे मिलीलिटर दूध घालू. अर्धी वाटी मिल्क पावडर घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊ. ही पन्नास ग्रॅम मिल्क पावडर आहे. आता दीड वाटी म्हणजे दोनशे ग्रॅम साखर घालू. शंभर ग्रॅम आल्यासाठी आपण दोनशे ग्रॅम साखर वापरतोय. आलं चवीला तिखट असतं, त्यामुळे नेहमी वड्या करताना वापरतो त्यापेक्षा आपण आज जास्त साखर वापरतोय. साखरेचं प्रमाण तुम्ही थोडंफार कमी करू शकता. आपण मध्यम गॅसवर साधारण पाच सहा मिनिटं मिश्रण आटवतोय. हे बघा, मिश्रण आता इतपत घट्ट झालंय. आता आपण बारीक वाटलेलं आलं घालून ढवळून घेऊ. आता थोडा वेळ आपण मोठ्या गॅसवर मिश्रण आटवू शकतो. हे बघा, मिश्रण आता असं पातळ आहे. आत्ता या स्टेजला हे अधूनमधून ढवळलं तरी चालू शकतं. मिश्रण ढवळताना असं सतत बाजूला लागलेलं मिश्रण काढत राहिलं की कडेला ते जमून राहत नाही. हे पहा, मिश्रण आता इतकं घट्ट झालंय. आता गॅस मंद ते मध्यम करू आणि आता थोडं जास्त लक्ष देऊन सतत ढवळत राहू. आपण आल्याचं वाटण घातलं, त्यानंतर पाच सात मिनिटं हे मिश्रण आटवतोय. मिश्रण आता भराभर घट्ट होतंय. गॅस कधी बंद करायचा हे समजण्यासाठी आता लक्षपूर्वक ढवळत राहायला लागतं. हे पहा, हे एक्झॅक्टली असं दिसायला पाहिजे. चमच्याने मिश्रण उचललं की पॅनचा तळ क्लिअर दिसला पाहिजे. मिश्रण या स्टेजला किती घट्ट आहे ते पहा. आता आपण गॅस बंद करून मिश्रण घोटत राहू. यामुळे वडी छान स्मूथ होते. मिश्रणाचा असा गोळा झाला की तूप लावलेल्या ट्रेमध्ये मिश्रण ओतून घेऊ. तूप लावलेल्या लाटण्याने ते भराभर लाटून घेऊ. बाकी कशाहीपेक्षा आल्याची वडी लाटणं वापरून सगळ्यात छान थापली जाते.
वडी कडेनेही एकसारखी करून घेऊ. सुरीनी छोट्या छोट्या वड्या कापून घेऊ. आल्याची वडी अशी खूप छोटीच करा. आलं खाण्याचे फायदे खूप आहेत, पण ते खूप जास्त प्रमाणातही खाऊ नका. सकाळी उठल्यावर एखादी वडी रोज खाऊ शकता. आपल्या अतिशय चविष्ट अशा आल्याच्या वड्या तयार आहेत. या वड्या अशा कोरड्या खुटखुटीत झाल्या आणि अशा व्यवस्थित ठेवल्या तर त्या महिना दोन महिने थंड हवेत सहज टिकू शकतात. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा. तुम्ही जर Kanchan Bapat Recipes हे चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर ते प्लीज सबस्क्राईब करा, वेगवेगळे व्हिडिओज बघा, आवडले तर लाईक करा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांबरोबर शेअरही करा. Happy cooking!